नागपूर इथं जागतिक योगा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुख, शांती, समाधान या संस्थेतर्फे आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग शिबिर घेऊन जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुख, शांती, समाधान या संस्थातर्फे हनुमान मंदिर, सेवादल नगर, नागपूर इथं आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात योग शिबिर घेऊन साजरा करण्यात आला. त्यामध्ये सेवादल नगर, दिवाण लेआउट, महाकाली नगर योगा ग्रुप यांचाही सहभाग होता. या कार्यक्रमाच्या प्रमुख अध्यक्ष पल्लवी भालेराव होत्या. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर सुधीर आघाव होते, तर सूत्रसंचालन शुभांगी जाधव यांनी केले. या कार्यक्रमादरम्यान सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच गायत्री मंत्राचं उच्चारण झाले. प्रास्ताविकात मधुकर सोनवणे यांनी दिले. तसेच स्वागत गीत ही गाण्यात आले व आलेल्या मान्यवरांचा परिचय देण्यात आला. योग गीत व टाळी योग नृत्य सर्व योगा ग्रुपने सुंदर रीतीने सादर केले. यावेळेस राम आयेंगे राम आयेंगे हे गीत सादर करण्यात आले. विशेष आकर्षण म्हणजे श्रीरामाच्या वेशभूषेत बाबारावजी जाधव व शबरी मातेच्या भूमिकेत नुसाबाई शेंडे होत्या. या कार्यक्रमादरम्यान संस्थांचे अध्यक्ष योगगुरू सचिन माथुरकर यांनी यांची योगासंदर्भात मोलाचं मार्गदर्शन म्हणून योग संदर्भात ऑडिओ क्लिप ऐकवण्यात आली. तसेच दिवाण लेआउट येथील निलिमा देशपांडे यांनी योगगुरू सचिन माथुरकर व संस्थेसंदर्भात परिचय दिला व मान्यवरांनी योगासंदर्भात मोलाचं मार्गदर्शन केले. पल्लवी भालेराव यांनी संधी संचालन, आसन, प्राणायाम व ओंकार घेतले. शेवटी आभार प्रदर्शन हेमलता डाखोले यांनी केले. ग्रुप फोटो घेऊन नाश्त्याचं आयोजन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. News eighteen Sahyadri.